मित्रांनो, प्रेमात शंका किती घ्यायची याला पण एक मर्यादा असावी. खरं प्रेम ओळखता आलं पाहिजे आणि ज्यांना खरं प्रेम ओळखता येत नाही त्यांच्या जीवनात खरं प्रेम गमावण्याची शक्यता जास्त असते. या संशय या विषयावरती एक कविता सादर करतोय, संशयाचं जाळं. या कवितेत प्रेमी आपल्या प्रेमिकेला समजवण्याचा प्रयत्न करतोय की त्याचं प्रेम किती खरं आहे. बघूया ही कविता, संशयाचं जाळं. मनात संशयाचं तू जाळं थाटू देऊ नकोस. मनात संशयाचं तू जाळं थाटू देऊ नकोस. विश्वास ठेव माझ्यावर, शंका वाटू देऊ नकोस. फसवणार नाही कधी इतकी गाठ बांध मनाशी. फसवणार नाही कधी इतकी गाठ बांध मनाशी. तुलना माझी करू नको कपटी फसव्या या जगाशी. अविश्वासाचं शिखर मनात गाठू देऊ नकोस. विश्वास ठेव माझ्यावर, शंका वाटू देऊ नकोस. मान्य आहे जगात सखे विश्वासाला जातात तडे. मान्य आहे जगात सखे विश्वासाला जातात तडे. रोज प्रेमात शिकतात खरे प्रेमी नवे धडे. धुकं संशयाचं तू मुळीच दाटू देऊ नकोस. विश्वास ठेव माझ्यावर, शंका वाटू देऊ नकोस. मनात संशयाचं तू जाळं थाटू देऊ नकोस. विश्वास ठेव माझ्यावर, शंका वाटू देऊ नकोस.